हाय, नमस्कार. Meenakshi talware's kitchenमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज बनणार आहे बैलपोळा स्पेशल तेल पुरणपोळी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. धुतल्यानंतर 3 ते 4 पटीने पाणी घालून घ्यायचं, गॅसवर ठेवायचं. हळद टाकून डाळ शिजून घ्यायची. पीठ मळून घेऊ. अर्धा किलो गव्हाचं पीठ, 100 ग्रॅम रवा, चवीनुसार मीठ आणि हळद. ही आहे पीठ मळण्याची पहिली स्टेज. ह्या स्टेजमध्ये तेलाचा वापर न करता पीठ मळायचं आहे. चिकट आणि लवचिकपणा येण्यासाठी मी रव्याचा उपयोग करते. हवा जाणार नाही ह्याची काळजी घेऊन 1 तासासाठी झाकून ठेवा. आता तुम्ही म्हणणार, अरे बापरे, एवढा वेळ लागणार पीठ भिजायला? हो तर लागणार, कारण आपण त्याच्यामध्ये रवा टाकलेला आहे म्हणून जरा जास्त वेळ लागणार. डाळ बघते तर डाळ पण इकडे रेडी झालेली आहे शिजून. त्याच पुरणाच्या चाळणीमध्ये पुरण गाळून घेऊ. गरम गरमच पुरण गाळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पुरण गाळून घेतलंय. मी इथे सुरीने बारीक बारीक गूळ चिरून घेते. तुम्हाला इथे दाखवल्याप्रमाणे गूळ बारीकच वापरायचा आहे. मी इथे अंदाजे 2 चम्मच बडीशेप आणि 1 चम्मच इलायची, वाटण्यापुरती साखर आणि मिक्सरला लावून घ्यायचं. सोफ, इलायची आणि जायफळ टाकल्याने पोळ्या पचायला हलके. मिक्सरला लावलेला मसाला पुरणामध्ये टाकून घेऊ. एका जायफळामधला मी एवढा खिसून टाकलाय, बघू शकता तुम्ही. मी इथे अर्धी वाटी तूप टाकून घेते. माझी अर्धा किलो डाळ आहे, त्याप्रमाणे 300 ते 350 ग्राम मी गूळ टाकलाय. गूळ आणि पुरण मिक्स होईपर्यंत हलवत राहायचं. पुरण दाखवते तुम्हाला, मऊ लोण्यासारखं आणि सॉफ्ट झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. चला तर मग आपलं पीठ रेडी झाले की नाही बघूया. ही आहे दुसरी स्टेप पीठ मळण्याची. हळूहळू तेल टाकून मस्तपैकी पीठ मळून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपल्या हाताला पीठ चिकटणं कमी होणार नाही तोपर्यंत थोडं थोडं तेल टाकून पीठ मळून घ्यायचं. तेलाची खरी गरज तर इथून आहे. जवळजवळ आपलं पीठ रेडी होतच आलेलं आहे.
साधारण आपल्या पिठाला 10 मिनिटांसाठी झाकून ठेवू. आपल्या पिठाला अशी तार आली पाहिजे. आता लगेच पुरणपोळ्या बनवायला लागायचं. पिठाच्या गोळ्यापेक्षा पुरणाचा गोळा मोठा घ्यायचा. बघू शकता मी पीठ केवढं घेतलं आणि पुरण केवढं घेतलंय. मी इथे बेकिंग पेपर वापरलेले आहे. त्याच्यावर तेल टाकून हाताने पसरून घेऊ. मग पुरण भरलेले गोळा घेऊन हाताच्या साहाय्याने थापून घेऊ. अशा प्लास्टिकच्या साहाय्याने पोळीला पोळीचा आकार द्यायचा आहे. पुरण एवढं भरा की पुरण पोळीमध्ये आरपार दिसलं पाहिजे. पुढची प्रोसेस बघून घ्या. ही रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. बघू शकता माझ्या पोळ्या एवढ्या नरम आणि सॉफ्ट झाल्यात. उचलता उचलता फाटल्या पण. बघू शकता मी दुसरी पोळी मोडून पण दाखवली.